श्री एकता गणेशोत्सव मंडळ तिंत्रवतर्फे रक्तदान व आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री गणेशोत्सवाच्या उत्साहात सामाजिक बांधिलकी जोपासत श्री एकता गणेशोत्सव मंडळ तिंत्रव यांच्या वतीने भव्य रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला गावकऱ्यांसह तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान शिबिरात तब्बल 18 युवकांनी रक्तदान करून समाजाप्रती कर्तव्य पार पाडले. रक्तदात्यांचा सत्कार करून त्यांचे मनोबल वाढविण्यात आले. यासोबतच आयोजित आरोग्य शिबिरामध्ये 200हून अधिक रुग्णांनी मोफत तपासणी करून विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन घेतले. शिबिरात रुग्णांना मोफत औषधोपचारासह आरोग्यविषयक सल्ला देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या मंगल आरतीने करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक व युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक विजय यादव यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे यांनी भूषविले. यावेळी महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया परिषद प्रदेश उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अनिल उंबरकार, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद जिल्हा सचिव राजेश चौधरी, विभागीय सचिव धनराज ससाने, शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष नंदू कुलकर्णी, सांज दैनिक वऱ्हाडी आवाजचे सहसंपादक राजकुमार व्यास, डिजिटल मीडिया परिषदेचे शहराध्यक्ष गजानन ददगाड, पोलीस पाटील केशवराव हिंगणे, बळीराम हिंगणे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थ व मान्यवरांनी मंडळाच्या या सामाजिक उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. धार्मिक उत्सवाबरोबरच समाजहिताचे कार्य करण्याचा आदर्श या शिबिरातून समोर आल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. युवा क्रांती न्यूजसाठी सचिन कडुकार, तिंत्रव.
माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री निलेश तांबे सर यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मौजा तिंत्रव येथील एकता गणेश मंडळ हे दरवर्षीप्रमाणे आपल्या मंडळातर्फे एक सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावर्षीसुद्धा त्यांनी गावातील संपूर्ण महिला पुरुष मंडळी यांची आरोग्य तपासणी शिबिर व रक्त तपासणी, रक्तदान असे उपक्रम राबविलेले आहे. सदर उपक्रमासाठी आम्ही पोलीस प्रशासन त्यांचे अभिनंदन करतो. तसेच उर्वरित ग्रामीण असो की शहरी असो, त्यांनी सुद्धा असा उपक्रम राबवावा असे आवाहन करतो. धन्यवाद.
अध्यक्ष म्हणून मी माझा इंटरव्ह्यू देत आहो. एकता गणेश उत्सव मंडळ तिंत्रव तर्फे आज रोजी 35 वर्षापासून हे उपक्रम असे सामाजिक कार्यासाठी लाभवत आलेलो आहोत आणि याच्या पुढे पण लाभवत राहू. आमचा डीजे मुक्त मिरवणूक असते दरवर्षी, या वर्षी सुद्धा सांप्रदायिकच मिरवणूक आहे आणि याच्या पुढे पण मी अशी अपेक्षा करतो की हेच आमचं चालू राहील आणि जेही काही डीजेच्या 50,000 60,000 वर्गणीमधून सामाजिक कार्य आमच्या हातून घडवण्याचा प्रयत्न होणार, तो मी माझ्यातर्फे करत राहणार. आणि माझे सर्व सदस्य मंडळाचे गावकरी यांनी सुद्धा मला खूप या गोष्टीसाठी प्रोत्साहन दिलेलं आहे की नाही, आपण चांगलाच कार्यक्रम करायचा, डीजेमध्ये दारू पिऊन वगैरे नाचल्यापेक्षा सामाजिक कार्यात जर आपल्यातर्फे कोणा गरिबाचा फायदा होत असेल किंवा आरोग्य तपासणी, ज्याचे गोरगरीब जाता येत नाही दवाखान्यात, त्यांना अशीच त्यांनी एक आयडिया दिली की बुवा आपण गावातच आरोग्य शिबिर म्हणून ठेवायचं आहे. त्यामुळे हे शिबिर आणि हे असं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. याच्यासाठी आम्हाला सहकारी सर्व आमचे पत्रकार, आरोग्य अधिकारी खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि मेन म्हणजे आमचे शेगाव शहर ग्रामीणचे ठाणेदार लिंगाळे साहेब यांनी पण उपस्थित राहून सहकार्य केलेलं आहे. त्यांचा खूप मनापासून धन्यवाद साहेब.
युवा क्रांतीचे संपादक अध्यक्ष युजुभाऊ यादव, तसेच शेगाव ग्रामीणचे ठाणेदार प्रवीण निंगाळे साहेब, तसेच विभागाचे पूर्ण अधिकारी शेगाव ग्रामीणचे, त्याच्यानंतर तसेच शेगाव पत्रकार संघाचे पत्रकार अधिकारी, मी एकता गणेश उत्सव मंडळाचे उपाध्यक्ष सागर हिंगणे एकता गणेश उत्सव मंडळातर्फे सर्वांचे धन्यवाद करतो.